नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सार्थक कडलग आणि मी आलोय आपल्या मराठा विद्या प्रसारक समाजाच्या कर्मयोगी दुलाजी सीताराम पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर, जे की आधी नाशिक सिटीमध्ये होतं, पण ते आता दिंडोरी तालुक्यातील Chanchadgoan या गावात झालेलं आहे आणि ही त्याची प्रशस्त बिल्डिंग. तर पूर्ण या नवीन कॉलेज कॅम्पसमध्ये तीन बिल्डिंगचा समावेश होतो, म्हणजे तीन प्रामुख्याने इमारती, ज्यात पहिल्यांदा गर्ल्स हॉस्टेल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आणि बॉईज हॉस्टेल, जे की पूर्ण सेपरेट आहे. तर चला बघूया आता तिन्ही इमारती फिरून नेमकी काय काय वैशिष्ट्य आहे. चला आता पहिल्यांदा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग बघू. तर ही आहे आपली कॉलेजची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आणि त्याच्या जिन्यावरूनच तुम्ही अंदाज लावून घेऊ शकता ही बिल्डिंग किती मोठी असेल. या बिल्डिंगमध्ये सगळं म्हणजे ऑफिस, लायब्ररी, विद्यार्थ्यांना म्हणजे शिकवण्यासाठी सगळ्या लॅब, डिपार्टमेंट सगळे आहे बिल्डिंगमध्ये. आणि बॉईज हॉस्टेल त्या बाजूनं, गर्ल्स हॉस्टेल बिल्डिंगच्या ह्या बाजूनं आहे. आणि या बिल्डिंगमध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगचे पहिले दोन भाग आहे, म्हणजे एक ह्या बाजूने आहे जिन्याच्या आणि एक ह्या बाजूने केलेला आहे. तर आपण सगळं सगळी बिल्डिंग फिरून दाखवतो तुम्हाला कशी आहे. तर आपली कॉलेजची जेवढी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एवढी मोठी बिल्डिंग आहे ना, यामध्ये ना सगळे म्हणजे जेवढे ॲग्रीमध्ये विषय आहे ना सगळ्यांसाठी प्रशस्त डिपार्टमेंट आणि लॅब आहे आणि ते सगळं आपल्याकडून प्रॅक्टिकली करून घ्यायचं आहे. तर चला बघू आपण प्रत्येक डिपार्टमेंट फिरून बघायचं, सगळं लायब्ररी सगळं फिरून बघायचं. चलो, तर आता मी तुम्हाला दाखवणार कॉलेजची लायब्ररी. तर ही आहे आपल्या कॉलेजची प्रशस्त लायब्ररी. आता इथं डेस्क वगैरे सगळं काम चालू आहे, पण ते आता एवढं थोड्या दिवसात होऊन जाणार आहे. आणि आता ॲट अ टाइम सगळे पोरं अभ्यास करू शकते, एवढी मोठी लायब्ररी आपल्या कॉलेजला. तर पोरांना ना चिल मारण्यासाठी थोडीशी जागा पण ठेवलेली आहे दोन्ही बाजूना, म्हणजे कसं पोरं लंच ब्रेकमध्ये इथं डबे बी खाऊ शकते आणि बसू बी शकते. तर आपल्या या बिल्डिंगच्या दोन्ही बाजू सेमच आहे. हा झाला फर्स्ट फ्लोअर. फर्स्ट फ्लोअरवर जास्त करून म्हणजे ऑफिस, पोरांना वेळ घालवण्यासाठी जागा आणि लायब्ररीचे. चला आता दाखवतो सेकंड फ्लोअर. तर तुम्ही फर्स्ट फ्लोअर तर पाहिलंच, पण सेकंड फ्लोअरवर काय आहे? तर आपल्या जेवढ्या ॲग्रीमध्ये बी एस सी ॲग्रीमध्ये जेवढे पण विषय आहे ना सगळ्यांच्या लॅब आपल्या सेकंड फ्लोअरलाच आहे आणि सगळ्या लॅब आहे ना एकदम मोठं आहे. तर चला सगळ्या लॅब आपण आता एक एक करून सगळ्या लॅब बघायचे आहे. तर आता आपण ही लॅब बघणार आहे. आता ही कशाची माहीत नाही, कारण आता सामान शिफ्टिंग काय झालेलं नाही अजून. तर चला बघू नेमकी ही लॅब आहे तरी कशी, आणि कारण कसं आहे प्रत्येक लॅब एक त्याला अनुसरूनच बनवलेलं आहे. ही पर प्रशस्त एवढी मोठी लॅब आहे एका डिपार्टमेंटसाठी. तर ह्या लॅबमध्ये कसं केलं आहे म्हणजे नाही का विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी म्हणजे प्रॅक्टिकल आधी शिकवण्यासाठी इथं डेस्क केलेली आहे आणि शिक्षकांना शिकवण्यासाठी पण ही जागा आहे. आणि जे प्रॅक्टिकल शिकवले ना त्यासाठी म्हणजे ते परफॉर्म करण्यासाठी पण वेगवेगळी लॅब केलेली, म्हणजे यात कसं जे क्रिटिकल कामं जे राहतात प्रॅक्टिकलचे ना ती इथं केले जाते. तर आपल्या बी एस सी ॲग्री डिग्रीमध्ये ना जवळजवळ दहा ते बारा विषय आणि प्रत्येकासाठी वेगवेगळी प्रशस्त मोठी लॅब केलेली आहे. तर आता आपण एक लॅब तर मागं पाहिली, तर आता पुढच्या पण लॅब बघणार आहे, पण आपल्याला माहीत नाही का कोणती कशाची लॅब आहे. चला तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू दाखवू राहिलो. तर आपण आता आपली दुसरी लॅब बघणार जी की आधीच्या लॅब पण मोठी आहे. तर चला, इथं तर पूर्ण क्लासरूमच आहे म्हणजे लॅबमध्ये शिकवण्यासाठी, इथं पूर्ण शिकवण्यासाठी मुलांना आणि तिकडे सगळं परफॉर्मिंगसाठी म्हणजे जेवढे प्रॅक्टिकल आपण शिकवतो ना ते सगळे म्हणजे जेवढे शिक विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहे ना ते सगळे परफॉर्म करण्यासाठी इकडे जागा आहे.
तर ह्या लॅबमध्ये तुम्ही पाहू शकताय म्हणजे नाही का विद्यार्थ्यांना बसायला आणि जेवढे पण प्रॅक्टिकली जेवढं शिकवलं जातं ना आणि जेवढं परफॉर्मिंग आहे ना सगळ्यासाठी वेगवेगळे लॅब म्हणजे नाही का वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले आहे. तर आता तुम्हाला मी एक अशी लॅब दाखवली जे डायरेक्ट बुलबुल आहे डायरेक्ट. चला, ही लॅब आहे आपली टिश्यू कल्चरची, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठं कंटॅमिनेशन होऊ नये म्हणून ना सगळ्यासाठी वेगवेगळे डिपार्टमेंट म्हणजे वेगवेगळे काम कंपार्टमेंट केलेले. असे प्रत्येक तुम्ही पाहू शकता किती कंपार्टमेंट आहे. ओ, तर एवढी मोठी एक लॅब आहे फक्त टिश्यू कल्चरसाठी. तर आपली एंट्रीची लॅब आहे, म्हणजे ते अजून सामान ठेवलं नाही शिफ्टिंगमुळे अजून सामान यायला टाईम आहे, पण तुम्ही लॅब पाहू शकता किती मोठी. तर चला आता तुम्हाला दाखवतो आपल्या क्लासरूमचे हॉल. चलो, तर आत्ता सध्या तर आपल्या कॉलेजमध्ये कोणतं सामान नाही, पण जेव्हा कॉलेज चालू होणार आहे तेव्हा आपण पूर्ण परत व्हिडिओ बनवणार आहे, सगळं सामान सगळं सगळं कॉलेज कसं आहे तुम्हाला परत दाखवणार आहे.
दोन जूनला.
तर त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका. तर चला आता तुम्हाला मी ना आपल्या कॉलेजच्या क्लासरूम दाखवणार आहे. चलो, तर ही आहे आपल्या कॉलेजची क्लासरूम. क्लासरूम जर तशी लय मोठी, तुम्हाला छोटी दिसत असं, कारण आपल्या कसं आहे आपल्या कॉलेजला प्रॅक्टिकल नॉलेज जास्त दिलं जातं, त्याच्यामुळे आपल्या कॉलेजच्या लॅब मोठे आहे आणि क्लासरूम आहे ना लॅबच्या तुलनेमध्ये छोटी. चला क्लासरूम कशी वाटली तुम्हाला? तर आता कोणत्याच डिपार्टमेंटला लॅबला सामान नसल्यामुळे काय सगळं दाखवणं शक्य नाही, सगळं दाखवून काही उपयोग नाही. तुम्ही जेवढं पण आतापर्यंत लॅब पाहिलं ना सगळ्या म्हणजे एक एकसारख्याच लॅब सगळ्या केलेल्या आहे आणि एकदम मोठ्या लॅब आहे. तर चला आपण आता बॉईज हॉस्टेल पाहू. आता ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग संपली आणि आम्हीच थकलोय फार फिरू फिरू. तर आपली कॉलेजची बिल्डिंग एवढी मोठी ना, आम्ही खूप एक्सायटेड इथे यायला, म्हणजे हॉस्टेल लाईफ जगायला एकदम भारी एकदम मस्तपैकी. तर चला,
तर फायनली सगळी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग फिरून झालं. आम्ही कॉलेजच्या टेरेस आलो आणि इथली खासियत म्हणजे कॉलेजच्या मागच खेटून एक डोंगर आहे मला मोठा आणि पुढे तुम्ही पाहू शकता पेट्रोल आणि दिंडोरीचं फेमस डॅम वाघाड कॉलेजच्या एकदम समोर आहे.
आणि असा काही नजारा आपल्या कॉलेजवरून दिसतो आहे का नाही क्वालिटी. ते आता ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग पूर्ण पाहून झाली, तर आता आपण आपल्याला बॉईज हॉस्टेल पाहायला जाणार. चलो, तर चला पाहू आपल्या कॉलेजचं बॉईज हॉस्टेल. तर हे आहे आपलं बॉईज हॉस्टेल, ज्यात की kitchen, mess, reading room, gym, रेक्टरसाठी room आणि यात जवळजवळ तब्बल आहे ना चाळीस रूम आहे. आणि चला तुम्हाला आता ते सगळं फिरून दाखवतो आणि त्यातली आता एकच रूम आपण पाहू. तर ही आहे आपल्या कॉलेजची म्हणजे हॉस्टेलची रूम. यात म्हणजे चार बेड, चार टेबल, चार खुर्च्या आणि चार कपाटं राहणार आहे आणि टॉयलेट बाथरूम वेगळं प्रत्येक रूमसाठी आणि प्रत्येकासाठी एवढी मोठी गॅलरी राहणार आहे. तर ही आहे आपल्या कॉलेजची मेस. यात म्हणजे किती मोठी मेस पाहू शकताय तुम्ही. तर कसं वाटलं आपलं नवीन कॉलेज कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना पण चांगल्या ॲग्रिकल्चर कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.